हॅलो, मी स्मिता, खमंग फूडमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण प्रोटीनयुक्त लहानांपासून सर्वांनाच आवडणारी मस्त अशी मोड आलेली मटकीची भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. अगदी कमी साहित्यात, कमी वेळात, कमी मसाल्यांमध्ये ही भाजी तयार होते. पद्धत अगदी वेगळी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. यामध्ये मी बटाटा वापरला आहे, यामुळे भाजीला चव अगदी जबरदस्त येते. अशी सुकी भाजी तुम्ही टिफिनला देऊ शकता. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी इथे 150 ते 200 ग्रॅम मोड आलेली मटकी आणि त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा बटाटा या आकारामध्ये कट करून घेतला आहे. ही मटकी मी कालच भिजत घालून तिला मोड येऊ दिले आहे. बघा, आज तिला मस्त असे मोड आलेले आहे. इथे बटाटा वापरणे पूर्णतः ऑप्शनल आहे, पण यामुळे भाजीला जास्त छान चव येते. आता आपण ही मटकी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. मटकी धुवून झाल्यावर त्यानंतर आपण एक साधंसं आणि सोपं असं वाटण बनवणार आहोत. वाटण बनवण्यासाठी मी इथे 3 चमचे सुकं खोबरं, 1 चमचा धने, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. ती आता मी मिक्सर जारमध्ये वाटून घेणार आहे. इथे तुम्ही धने न वापरता धना पावडर सुद्धा वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला अजिबात पाणी न टाकता हे वाटण करून घ्यायचे आहे. आता मी इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यात 3 मोठे चमचे तेल टाकते. तेलाचे प्रमाण आवश्यकतेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी या ठिकाणी 4 व्यक्तींची भाजी बनवत आहे. तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान अशी तडतडली की त्यात अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरं देखील छान फुलू द्यायचे आहे. आता मस्त अशी हिरव्या कढीपत्त्याची फोडणी देऊन मगाशी केलेलं वाटण घालायचे आहे.
या वाटणातील संपूर्ण साहित्य कच्चंच वापरलं असल्यामुळे ते सुरुवातीलाच टाकलं आहे, म्हणजे मग ते तेलामध्ये चांगलं असं भाजलं जाईल किंवा परतलं जाईल. आता फक्त अर्धा मिनिट चांगलं परतून घेऊया आणि लगेचच टाकूया एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा. आता हा कांदा देखील या तेलात मस्त असा परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची आहे आणि हा कांदा एकदम सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता काही वेळानंतरच पहा, आपला हा कांदा छान असा ट्रान्सपरंट दिसायला लागला आहे. आता काही सुके मसाले त्यात टाकून घेऊया. प्रथम मी इथे पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, आपण कच्चे धने देखील वापरलेले आहेत, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला. लाल तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. संपूर्ण मसाले आता यात व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया, म्हणजेच याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत छान असे परतून घेऊया. आपले हे मसाले व्यवस्थित असे परतले जावे यासाठी मी इथे फक्त अर्धा कप पाणी टाकलं आहे, म्हणजेच मसाले कढईला तळाशी लागणार नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि या ग्रेव्हीला ऑइल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. यावर झाकण ठेवून हे छान असे शिजवून घेऊया. तर पहा, साधारणतः पाऊण ते 1 मिनिटांनंतर आपल्या या ग्रेव्हीला छान असे तेल सुटले आहे, व्यवस्थित हे परतले गेले आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि लगेचच यामध्ये कट करून घेतलेला बटाटा घालायचा आहे. या बटाट्याची मी साल तशीच ठेवली आहे, नको असल्यास तुम्ही ती काढूही शकता. याचबरोबर मोड आलेली मटकी देखील टाकायची आहे. हे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे जर भाजी बनवायला वेळ कमी असेल तर तुम्ही सेम पद्धतीने हीच भाजी कुकरमध्ये सुद्धा देखील करू शकता. अगदी पटकन तयार होते. बटाटे आणि मटकी या मसाल्यांमध्ये छान एकजीव करून घेतली आहे. आता यामध्ये टाकूया 1 ते 1.5 कप कोमट पाणी. साधारणतः हे 1 कप असेल. मी इथे ही भाजी टिफिनसाठी बनवणार आहे, त्यामुळे मी ही भाजी सुकीच ठेवणार आहे, त्यामुळे मी हे पाणी पण कमी टाकलं आहे. पण या भाजीसाठी ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त ठेवू शकता, म्हणजेच थोडीशी पातळ किंवा घट्टही ठेवली तरी चालेल. याचबरोबर चवीनुसार मीठ घालून यावर झाकण ठेवून आता ही शिजवून घेऊया. एकदम कमी गॅसवर ही भाजी बटाटा शिजेपर्यंत शिजवून घेऊया.
आता काही वेळानंतर झाकण उघडून बघते, अगदी मस्त अशा मटकीच्या भाजीला रंग आलेला आहे. आता यातील एखादी बटाट्याची फोड चेक करून घ्यायची की शिजली की नाही, म्हणजेच आपली भाजी देखील व्यवस्थित शिजली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही भाजी तुम्ही भाकरी, भात, पोळी बरोबर देखील खाऊ शकता. अगदी जबरदस्त चवीची भाजी तयार होते. दिसायला एवढी मस्त दिसते तर चव देखील छान असेल, नाही का? मला माहीत आहे की तुम्हाला या भाजीचा नवीन प्रकार नक्की आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज रेसिपीला एक लाईक तर नक्की करा. अगदी सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्य वापरून मटकी बटाटा सुकी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया तुमच्या आवडत्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.